नमस्कार, Bindass Housewife YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पाठीमागं काय तर कोप आहे वेळामुशाची. तर आज वेळामुशा आहे आणि वेळामुशासाठी गावाकडे आलती मी. तर छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी. एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन आपल्या चॅनलला. हो का, पाठीमागं कोप आहे आणि हो का इकडं हरभरा आहे. हो का, हो का इकडं बघा, इकडं बी हरभरा आहे. एक मिनटं सगळं दाखव. इकडं मोठी बाबळ आहे. हो का इकडं बैलगाडी, हो का इकडं ट्रॅक्टर. सकाळी ट्रॅक्टरमध्ये आलतो आम्ही बसून. शूट केली नाही, माझा कॅमेरा शुभमजवळ होता मोबाईल. हो काही जाऊ बाई आणू, हाय कर आणू. <laughs> आणि हो काही माझी लेक जान्हवी जेवण करली आहे. हो का. <laughs> तर ती दुपारी शूट करायला मी, सकाळचा आहे शूट केलेला आहे, पण आता कोण नव्हतं तर म्हणलं गावाकडे आले तर जरा वेगळं वाटतं त्यांना ब्लॉग बनवायला आलं की. म्हणून जिकडे तिकडे गेल्यात सगळे, म्हणून ब्लॉग बनवायला लागले मी. तर छान वाटलं, लय प्रसन्न वातावरण आहे एकदम. दर्शवेळी अमुषा म्हणते त्याला. जेवण मस्त राहते, तुम्हाला दाखवते आता पुढं व्हिडिओमध्ये कसं राहते जेवण काय नाही. तर भरपूर लोक येतात जेवायला. तर 2 दिवस जागा राहून जेवण बनवावं लागते सगळंच. भज्जी, रोडगा, खीर, आंबील, पुन्हा शेंगाच्या पोळ्या आणि धपाट्या, शेंगाचे लाडू, लय काय काय असते जेवायला. या तुम्ही बी वेळ मिळाल तर पुढल्या वर्षी, आता ह्या वर्षी नाही, ह्या वर्षी संपली की वेळ अमावस्या. तुम्ही व्हिडिओ बघजेपर्यंत तर पुढे दाखवते. चला जवळून घे.
आताच नाही पुन्हा बाय.
नाही नाही राहू दे, करू दे, पूर्ण ब्लॉक टाकायचे मला वेळा अमावस्याचा. हे सगळंच घे साईड बाजू.
लई घेऊ.
ही आहे वेळामुशीची कोप. तर आतमध्ये पूजा करायचं, अशी कोप बांधायची, मागून नवीन शॉल बांधायची चला, आणि मध्ये मस्त पूजा करायची. ह्या ताटली लावून देऊ का?
नाही, तामण आहे का त्यांचे? त्यांचे तामण आहे बघा, तामणात 10 निवड दिली देतो तुपाचं जरा उन्हाला
बस झालं काय पुन्हा तुझ.
ते बाकीच्या निवदावर का ते सगळं खीर भजी सगळं द्या काढून, ह्याच्यावर लगेच दाखवते.
हां, तर असं सगळ्यांना जेवायला बसवायचं कोपीवर, अशी पंगत मांडायची, जेवण करायचं. तर ही आमची संबंध आहे, तुम्ही सगळ्यांनी दर्शन घ्या. तर आम्ही खूप श्रद्धा ठेवतो याच्यावर. तर जेवायला वाढायला लागली आणू हे का सगळ्याला, सगळे जेवायला आलेत. ट्रॅक्टर आहे ट्रॅक्टर, घरचं ट्रॅक्टर आहे गावाकडलं आमचं. हो का, येत नाही अजून शिकायला नाही, चाललंय ट्राय ट्राय.
ह्या ट्रॅक्टरला बघा डिझाईन कसली भारी आहे, लय भारी ट्रॅक्टर आहे शेतीच्या कामासाठी ट्रॅक्टर. हो का? हा बस. ही वाटाण्याची शेती आहे बघा, ओरिजिनल वाटाणा जो गावरान असतोय. आमची जानू हो का गावरान वाटाणा. ही वाटाण्याचं फुल आहे बघा, काय अशी फुलं येतात वाटाण्यावर छोटे छोटे छोटे, मग त्याला खाली शेंगा लागतात. गावरान वाटाणा आहे तर गावाकडला. शेतात राऊंड मारला लिहू, गावरान वाटाणा आहे. थांबा तुम्हाला दाखवते. हां हे आमच्या इथली वाटाण्याची शेती, गावरान वाटाणा. हो का आमची जानवी आहे हो का तिकडं पुतणी आहे माझी. हो का हरभरा ह्या टोकाचं त्या टोकापर्यंत दिसला का? ती पाण्याची टाकी, ती मेन रोड, ती नांदेड रोड आहे. हो काही हरभरा, तिकडे ज्वारी, माय फार्म. हो का तिकडे जनावरासाठी, ती ती समोर दिसलाले का ती जनावरासाठी खास. हो का वाटाण्या शेंगा बघा कसल्या भारी आल्या तर बाबा. हो का निब्बर झालं नाही तर अजून कवळ्या कवळ्या येतात, नाहीतर पुण्याला घेऊन आले असते तुमच्या सगळ्यांसाठी, साहेबाला पण घेऊन आले असते, पण करू काय आता, अजून कवळे येतात. लक बाय चान्स मला भेटली वाटाण्याची शेंग. I am so happy. <laughs> किती भारी वाटला ना एक वाटाण्याची शेंग मिळाली तर आपल्या शेतातली, म्हणून जास्त आनंद आहे. आम्ही गावरान आहे शिवाय पुण्याला असते वाटाणा, पण असा गावरान नसते वाटाणा. इतका स्वीट आणि इतका गोड आहे का नाही, बघायला लागली अजून एक भेटते का. कवळ्या कवळ्या येतात. अजून 8 दिवसानं अशा निब्बर निब्बर होतील का नाही शेंगा की बस, अजून 8 दिवस लागतील.
ओळखा बरं कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ह्या, सांगा पटकन कमेंट करून सांगा.
लसणाची पात हो का इकडं, तिकडं कांद्याची पात हो का, तिथं मेथी आहे, मेथी 3-3 4-4 पानावर आली. तिकडं पालक आहे हो का.
पालक भारी आली, मस्त झाली हिरवीगार. मेथी बी छान आली. अजून 8 दिवसात मस्त उपसते बघा तुम्ही मेथी, एकच नंबर. हो का पालक गावराना हिरवीगार. पहिलं फळ एक जांब, जांबाचं झाड आहे, कसलं भारी आले.
आमच्या शेतात जनावरं बांधण्यासाठी काही पाण्याचा बोर आहे आणि हे जनावराचं शेड आहे. काही इथं जनावरं असतात. गडीमामाचं घर पण आहे तिथं साईडला आणि तेच पुढं चालला तो मेन रोड आहे, त्याच्यावरून बस चालली.
जांभरगा
दर्शवेळी अमावस्याचं स्पेशल जेवण भजी, भाकरी, आंबील, धपाटी, शेंगाची पोळी, वरण भात आणि गव्हाची खीर. तर या सगळे जेवायला, पटकन या. चला, कोण कोण केलं वेळ अमावस्या सांगा बरं कमेंटमध्ये.
जेवायला आलो आलो. छान झाले मी आंबील असते, ताकाचं असते, ताकाचं मसाला ताक म्हणलं तरी हरकत नाही. मट्टा
लेसवीला रे बाबा मोठा.
<laughs> धपाटी.
मी जेवण करते, जान्हवीला म्हणलं शूट कर, ती सगळं शूट करते. कोप घेतली आहे, मी जेवण करायला लागले. तेव्हा पाण्याचे जार आणलं होतं आम्ही घरूनच. तर एवढा सगळा पसारा वेळामुशाचा आणावं लागतं, नैवेद्य करावं, नैवेद्य दाखवायचं, सगळे बाहेरच्या लोकांना जेवायला बोलवायचं, त्यांना जीव घालायचं, म्हणजे एक प्रकारचं अन्नदान करायचं तेही शेतात. आणि आपल्या धरती मातेचे आभार मानायचे, उपकार की बाबा तुम्ही आम्हाला जगवतो, तुम्ही आमच्या अन्नदाता आहेत, म्हणून आमच्या शेतीत असं पूजा करून ही एक आभार मानण्याची प्रक्रिया म्हणजेच वेळामुशा.
बोलतो तू का? हरभरा पिकू दे, वरला पिकू दे, खाल्ला मळ्यातला पिकू दे.
अरे, इकडं बी हो की वरले राणीच्या शेतात.
जेवारी. राणीच्या शेताकडे
काय
मुद्दाम राणीच्या शेताकडे.
करणार आता तू जाऊन झालं संपलं हे झालं जास्त एक माझ्या शेतात आहे.
थांबा थांबा, आम्ही दाखवतो निवड. हो, राणीच्या बी गेले मागे.
ते बळ घातले.
बळा घाल नका, राहू द्या.
ओळे घातले काय?
माझं असले ते.
जाताना रिटर्न कोपीला शेवायाची खीर निवद ह्याच्यामध्ये.
नवऱ्याला दहा शेवट.
काय झाले
नवऱ्या धाली बहिणी.
बाई हुशार आहे. तो का ती गडी मामा डबा घ्यायला वेळात. बायको लई हुशार आहे त्यांची. तिथं आपण बसते नवऱ्याला धाडते डबा आणायला. तुम्ही व्यासच करा.
तसं म्हण ते बघते ते ह्याच्यावर.
पाणी पी घे.
आता घरी निघाला सगळेजण. हे पांडवाचा धूर आहे, पांडवाचा. <laughs> नवरा बायको नारळातलं पाणी काढलंय आतवर.
पेला पेला काय?
पी की, सोमवार आहे. आणि नारळ पाणी पेत नाही म्हणल्यास कमाला बाबा. डबा द्यायला जाते मी आता. हो काय मॅडम मागून डोलत येऊलेली आहे बघा ती.
आणि काय होत आहे बघायला. आंबील पिंदी. कुत्री इकडे येच ना. दे मामा कशी देत.
अजून काही आणलं नाही तुम्ही?
पत्रवाळी काढून दे. आणि इथं लाल गेला इकडं. हा, ते बस.
शक्तिमान उचला.
धरा.
नाही बंद आहे, धर.
अरे घे.
येड धर पटमन्या.
डोसक्यात गेला का?
ठेवले ते पिवळं जरा झाले, कुठे ठेवले ते?
ए थांब, आंबीलची कशी द्यायची आहे. आणि धर, मी कशी देऊ, हे धर, हे असं धर.
गाणी बी लावला ना ह्या बारला काहीच केलं.
नाचणारा मग काय आहे? पसर झाली ही.
गाणे लावलं तर झाशीची राणी <laughs> इकडून दार उघडा ट्रॅक्टरच.
अरे तिथं टायर.
इकडून चढ टायरावर पाय देऊन.
खुर्ची. पडतंय.
खाली इकडची आलं रे.
इथे एक गाडी आहे.
ट्रॅक्टरची मालकीन चढली.
माहिती आहे ना हो, बसायची.
रोज आजची चढून हिंडते पुण्यात.
हा?
पुण्यात हिंडते.
दूध घेऊन येऊया, दुधासाठी थांबला आम्ही.
कुठे?
घरी निघाला, सगळा पसारा ट्रॅक्टरमध्ये भरलाय.
ते दोघांशी इकडे घे बाया मुलीची.
हो का? दूध दूध एवढं थकले आता, भजी रोडगा आंबील पिऊन हो का आराम चालाय तिचा ट्रॅक्टरमध्ये. आली शान गादी.
बाय. आपल्या चॅनलसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला पटकन. चला, ट्रॅक्टर निघते आता, जाता आम्ही घरी.
राहू दे सांडल.
संध्याकाळी जायची तयारी. बाय. अशी मजा कशातच नाही. अशी ट्रिप काढायची ट्रॅक्टर मध्ये, खुले हवेत. सब कुछ देखेंगे. इकडे दुधाची कॅटली, इथे तुपाची कॅटली, हाल आले सगळं.